जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात ठेकेदाराच्या अंगरक्षकांनी दादागिरी केल्या कारणानं उबाठा शिवसेनेच्या नेत्यांसह अंगरक्षकांमध्ये बाचाबाची होऊन हाणामारी झाली आहे. सावंतवाडीतील एका इमारतीच्या बांधकामाची निविदा निघाली होती. ही निविदा सुमारे कोट्यावधी रुपयांची होती. ही निविदा भरण्याची अंतिम मुदत आज सोमवारी होती. दरम्यान ही निविदा भरण्यासाठी सावंतवाडीतील ठेकेदार जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात आला होता आणि त्यानं आपल्यासोबत अंगरक्षक देखील आणले होते. हे अंगरक्षक बांधकाम विभागाच्या दरवाजावर उभे राहून या ठिकाणी येणाऱ्या व्यक्तींना त्यांचं काम विचारून त्यांच्या जवळील कागदपत्रांची पडताळणी करत होते. दरम्यान ही घटना ओरोस इथं असलेल्या उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना समजली. त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाकडे धाव घेतली आणि या अंगरक्षकांना जाब विचारला. त्यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, नेते यांच्यासोबत अंगरक्षकांची बाचाबाची झाली. त्यामधून उबाठा शिवसेनेच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी या अंगरक्षकांना हुसकावून लावले. काही अंगरक्षक पळून गेले तर काही अंगरक्षकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. त्यामुळे जिल्हा परिषद बांधकाम विभाग यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी उबाठा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे ठेकेदाराला अंगरक्षकाची गरज का पडावी असा सवाल देखील उपस्थित केला जातोय.